जम्मू काश्मीर येथील पहलगाम भागात पर्यटक मोठ्या संख्येने, हौशेने, आनंदाने आपल्या कष्टाचे पैसे जमा करून निसर्गरम्य वातावरणात निसर्गाचे सौंदर्य बघण्यासाठी आणि आपल्या कुटुंबासोबत फिरायला येतात. सगळ्या आठवणी डोळ्यात मनात साठवून घरी जाण्याचे स्वप्न बघतात आणि घरी असलेले आपले कुटुंबीय, नातेवाईक सुखरूप आपण घरी येण्याची वाट बघत असतात. पण हे स्वप्न कशा प्रकारे खरे होईल याची पुसटशीही कल्पना नसलेले पहलगाम येथील अनेक भागातून आलेले पर्यटक आपल्या आपल्या धुंदीत फिरणे, फोटो काढणे, निसर्गाची मजा लुटणे हे सर्व करत असतानाच यमदूतासारखे आतंकवादी आले आणि गोळ्या झाडून अगदी सहजतेने लोकांना मारत गेले. ही कसली माणुसकीला काळीमा फासणारी, माणसाने माणसाला मारणारी घटना, किती वाईट प्रवृत्ती, भ्याड हल्ला, डोकं सुन्न करणारी घटना. क्षणार्धात भारत देश हळहळला. काही कळायच्या आतच त्या भ्याड हल्लेखोरांनी आपले क्रूर कार्य केले. डोळ्यादेखत आपल्या पतीला, इतर नातेवाईकांना गोळ्या झाडत असलेले बघून काय अवस्था झाली असावी या गोष्टीची कल्पना करतानाच अंगावर शहारे येतात. शेजारीच प्रेत ठेवून निशब्द बाजूला बसलेल्या त्यांच्या घरच्यांना किती भयंकर परिस्थितीला तोंड द्यावं लागलं असेल. निष्पाप बळी गेलेल्या पर्यटकांचा आणि सोबतच्या लोकांचाही काळा दिवस उगवला. तिथे काम करणाऱ्या पर्यटकांची सेवा करणारा घरातला करता पुरुष आतंकवाद्यांशी दोन हात करताना त्यांनाही गोळ्या झाडल्या. अशा निष्पाप लोकांना आतंकवाद्यांनी मारून टाकले असे सांगताना दुःख व्यक्त करताना मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. देशाला हादरवून सोडणाऱ्या आतंकवाद्यांना आणि त्यांच्या क्रूर कर्माचा जाहीर निषेध आणि निष्पाप पहलगाम येथील दहशतवादी भ्याड हल्ल्यात मरण पावलेल्या भारतीय पर्यटकांना जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा वागदरी या शाळेच्या वतीने शिक्षक व विद्यार्थ्यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली.
मराठी शाळा वागदरी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये जम्मू काश्मीर पहलगाव या ठिकाणी जे आपले भारतीय पर्यटक गेलेले होते त्या पर्यटकांवर आतंकवाद्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्यामध्ये बरेच आपले भारतीय लोक, निष्पाप लोक यांचा जीव गेलेला आहे. तर अशा लोकांना शाळेच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आलेली आहे.